राहता तालुक्यात गेल्या 21 वर्षापासून सेवेत असलेलं साई योगेश मोबाईल इलेक्ट्रॉनिक व सॅमसंग स्मार्ट कॅफे यामध्ये सॅमसंग कंपनीचे सर्व मोबाईल तसेच इतर सर्व कंपन्यांचे मोबाईल उपलब्ध, तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा उपलब्ध. IFB कंपनीचे अधिकृत विक्रेते. या शोरूममध्ये सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक वस्तूही उपलब्ध. तर आजच भेट द्या. आमचा पत्ता श्री छत्रपती कॉम्प्लेक्स, राहता. Mobile number 9762752222, 9142240240. Rahuri नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीच्या प्रचाराचा भव्य शुभारंभ आज 25 नोव्हेंबर 2025 राहुरी शहरातील ऐतिहासिक बुवासिंद बाबा मंदिर परिसरात मोठ्या उत्साहात पार पडला. शहरातील असंख्य कार्यकर्ते, पदाधिकारी, समर्थक यांच्या उपस्थितीत संपन्न झालेला हा कार्यक्रम भाजपाच्या एकजुटीचं दर्शन घडवणारा ठरला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील होते, तर मंचावर भाजपचे सर्व उमेदवार, तालुका शहर पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्या भाषणात डॉक्टर सुजय विखे म्हणाले, राहुरी शहरातील जनतेचा विश्वास भारतीय जनता पार्टीवर आहे. सर्व कार्यकर्त्यांनी संघटितपणे, प्रामाणिकपणे आणि जनतेशी सातत्यानं संपर्क ठेवून काम केलं तर राहुरी नगर परिषद निवडणुकीचा निकाल हा 100% आपल्या बाजूने लागणार आहे. डॉक्टर विखे म्हणाले की दिवंगत आमदार शिवाजीराव कर्डिले यांनी राहुरी शहरात सर्वसामान्य नागरिकांसाठी अनेक महत्त्वपूर्ण कामे केली. कर्डिले साहेबांच्या कार्याची पावती, त्यांच्यावर असलेला लोकांचा प्रेमभाव आणि त्यांच्या नेतृत्वावर असलेला दृढ विश्वास हे सर्व आता या निवडणुकीत दिसून येईल. त्यांच्या अधुऱ्या योजना पूर्ण करण्यासाठी आणि राहुरीच्या विकासाचा वेग वाढवण्यासाठी नगर परिषदेवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकणं आवश्यक आहे. कार्यक्रमात बोलताना अक्षय कर्डिले यांनी उपस्थितांना भावनिक केलं. ते म्हणाले, स्वर्गीय शिवाजीराव कर्डिले यांच्याशिवाय हा प्रचाराचा शुभारंभ करावा लागतोय ही गोष्ट आमच्या कल्पनाही नव्हती, पण त्यांच्या स्वप्नांचं ओझं आज आपल्या सर्वांच्या खांद्यावर आहे. राहुरीत त्यांनी जे व्हिजन ठेवलेलं होतं ते आजही प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनात जिवंत आहे. ते पुढे म्हणाले, साहेबांची अनेक वर्षापासूनची एकच इच्छा होती, राहुरी नगर परिषदेवर भारतीय जनता पार्टीचा भगवा फडकला पाहिजे. आता ते आपल्यात नाही, पण त्यांच्या या महान इच्छेची पूर्तता करणं ही आपली सामूहिक जबाबदारी. राहुरी शहराचा विकास, नागरिकांची प्रगती आणि शहराचं सुशासन सुनिश्चित करणं हे आपलं कर्तव्य आहे. कार्यक्रमात उसळलेला उत्साह, कार्यकर्त्यांची घोषणाबाजी, लढण्याचा निर्धार व प्रचार शुभारंभाचा संपूर्ण परिसर जय भवानी, जय शिवराय, भारत माता की जय आणि भाजपाचा विजय असो अशा घोषणांनी दुमदुमून गेला. शहरातील सर्व प्रभागातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने पोहोचलेले होते. भाजपाच्या उमेदवारांनी नागरिकांशी संवाद साधत प्रभागातील प्रमुख प्रश्नांची नोंद घेतली. अनेक ज्येष्ठ कार्यकर्त्यांना विशेष सन्मानित करण्यात आला. येणारी निवडणूक ही राहुरीच्या विकासाचा निर्णायक टप्पा असेल. शहरातील पाणीपुरवठा, रस्ते, आरोग्य व्यवस्था, कचरा व्यवस्थापन, स्मार्ट सिटी सारख्या संकल्पना आणि नागरिकाभिमुख उपक्रम राबवण्यासाठी सक्षम नेतृत्वाची गरज आहे. राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प, NA plots खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.